हो, अगं सुनबाई जरा चहा ठेव. माझ्या बापाने हे शिकवलं नाही, आमच्याकडे दोन आचार्य आहेत, मग तिथेच राहायचं होतं, आलीस का असं बोलली तर काय किंमत राहिली तुझी? काय किंमत राहिली? हा, नांदायला आलीस ना? काय दोन्ही सांभाळावं. सासूने टोचून बोलू नये. चार पाच दिवस करावं, इतके दिवस करत होतीस, मग सून आल्यावर अगदी लगेच स्वर्गाला जाऊन बसलीस का राणी? कर की चार दिवस, अजून काय बिघडलं? हा, मग चार पाच दिवस करून म्हणावं, सुनबाई अगं मी आता थकून गेले ग, असं प्रेमाने बोलवावं. हा, थकून गेलं का आता मला एवढं जमत नाही ग. हा हा, अगं मी वाट बघत होते गेली दहा वर्ष की नाही, सकाळी मला उठवत नाही ग. बघ आमची राधा गेली आणि आता तू रुक्मिणी आली. काय आमची गेली मुलगी, पण आता खरं सांगू का, माझी मुलगी तूच बरं का. तू नाही आम्हाला सांभाळायचं तर कुणी सांभाळायचं? सांभाळावे प्रतिवचन. काय उत्तर देता, काय बोलता, हे सगळ्यांनी एकमेकांनी सांभाळायला पाहिजे. हो, काय केलं म्हणून काय झालं, शिकवलं म्हणून काय केलं बाबा तुम्ही? It was your duty. सावधान. It was your duty. शिकवलं म्हणून काय केलं? सगळं गाव आपल्या कार्ट्यानं शिकवतं, तुम्ही शिकवलं म्हणून काय केलं? अरे तुझ्या नावावर पन्नास ठेवले, पलीकडच्यांनी घर दिलं, तुम्ही काय दिलं? सावधान, लक्षात ठेवा. अरे पलीकडच्याला आपल्या बापाने घर दिलं ना मुलाला, त्या मुलाच्या नशिबात होतो, कार्ट्या तुझ्या नशिबात नाही. लक्षात आलं का? काय बोलतो आपण जबान, लक्षात ठेवा. सावधान. याच्या इतकं वाकडं दुसरं कोणी नाही. मी एक तुम्हाला सांगू, आता त्याचा वापर मी रोज करतोय म्हणून मला चांगलं माहिती आहे बरं का, रोज त्याचाच वापर करतोय. यांनीच माणसं जोडली जातात आणि यांनीच तोडली जातात. कळलं का? हा, पहिलं लक्षात आलं का तुमच्या रामायण कुठून सुरू झालं? वाघ बाण, बाण जो सुटला, जबरदस्त बाण सुटला, त्यावेळेला सांगितलं नाही ते सांगतो आता. श्रावण बाळाचा वध झाला.
त्याचा एक दुसरा अर्थ असा करून सांगितला जातो की राम भेटायचा असेल तर बालश्रवण जे आहे ते संपलं पाहिजे. कळलं? म्हणजे काय? देव भेटायला पाहिजे, देव आकाशात आहे आणि आम्ही खाली आहोत, देव पाताळ नाही. हे बालश्रवण आहे. काहीतरी केल्याशिवाय देव भेटत नाही. नाही नाही, भेटण्याचा प्रश्नच येत नाही. तो अखंड अविनाशी परमात्मा सतत माझ्याजवळ आहे. आता भेटायचा प्रश्न नाही, फक्त कळण्याचा आहे. भेटला पाहिजे हे बालश्रवण. म्हणून ते श्रवण संपलं पाहिजे. हा, अतिसमय अतिसमय संधी लग्न उभयभागी सावधान अच्युत चित्ते राखा मन अतिसुलग्न स्वानंदे ओम पुण्यावचन पूर्णतेची परिपूर्ण त्या पूर्णता रघुनंदन निजात्म लग्न स्वय साधी. ओम पुण्यहम हे मुळीची गोटी तेने शब्दविरे प्रणवाच्या पोटी अंतरपाटू सुटला उठा उठी सीता गोरटी वरी रामा. अंतरपाट काढला, प्रतिती निश्चय झाला. एक सांगतो, तीन निश्चय आहेत, वाघ निश्चय, तिथी निश्चय आणि शेवटी प्रतिती निश्चय. वाघ निश्चय म्हणजे काय? मुलगी बघण्याकरता आली, कशी काय वाटली मुलगी? छान आहे, छान आहे, चांगली आहे. आमचा मुलगाही काय तसा कमी नाही, तोही चांगला. हो म्हणजे चांगलाच आहे की, छानच आहे. मग काय इथे जायचं निघून का पुढची बोलणी करायची? नाही नाही नाही, मुलगी आम्हाला पसंत आहे. हो आम्हालाही मुलगा पसंत आहे. बरं ठीक आहे, मग या. मग आले इकडचे सात आठ, इकडचे सात आठ. हे बघा, आम्ही मुलाला डॉक्टर केला, हम्म जवळजवळ आम्हाला चार लाख रुपये लागले. ते म्हणले आमची मुलगी ही कमी नाही आहे, ती बँकेत नोकरी करते, सध्या तिला दहा हजार रुपये पगार होतो, लग्न झाल्यावरचा पगार इकडे द्या, म्हणजे डॉक्टरीचा खर्च आम्ही तिला देतो. लक्षात ठेवा, हे पूर्वीचं लग्न नाही. विचार करून बोला, विचार करून बोला. नाही कळलं म्हणून मग इथे वाघ निश्चय, मग जाऊ द्या, सोडून द्या, हो काय तुमच्याकडचं तुम्ही करा, आमच्याकडं. हा मग मुलीचा बाप हुशार होताय बघा, अहो जावई म्हणजे आमचा मुलगाच आहे, असं काय करता तुम्ही, तुम्हाला असं कसं वाटलं आम्ही देणार नाही, पण मागू नका हक्काने. हम्म, विथ लव. काय हक्काने नाही, देतो किती ते बघा. हो, आता तुम्ही म्हणता आम्ही पन्नास तोळे सोनं घालणार, अहो कुणाला घालता? तुमच्या सुनीच्या अंगावर घालताय, आमचं काय घालताय? जेवणाच्या पंक्ती, अहो त्या जेवणाचं किरकोळ गोष्ट आहे, त्या सोडून विशेष काय आहे? दहा तुमचे जास्ती, दहा आमचे कमी. हा, मग तिथी निश्चय, वाक निश्चय, तिथी निश्चय. आमची मुलगी तुम्हाला दिली, तुमची दिली, चिठ्ठ्या बिट्ट्या झाल्या, बैठक संपली, सुपारी झाली, खाणं पिणं झालं, आणि मग अंतरपाठ. तिने माळ घातली आणि माळ घातली, तू माझा मी तुझी. काय झालं? प्रतिती निश्चय. आता तुझ्या माझ्यामध्ये कुणी येऊन द्यायचं नाही, आले तरी हळूहळू बाजूला काढायचे, पण तुझा माझा संबंध कायमचा कुसे. प्रतिती निश्चय, तू माझी आहेस आणि मी तुझा आहे. हा, काळजी करू नकोस, सुख दुःखामध्ये मी तुझ्याबरोबर राहीन, सुखाच्या वेळेला तुझ्याबरोबर राहीन, दुःखाच्या वेळेला तुझ्याबरोबर राहीन. तीही म्हणते काळजी करू नका, जे जे प्रसंग येतील ते तुमच्या बरोबर राहतील. माहेरच्यांनी अपमान केला तर तिकडे पुन्हा जाणार नाही, पण तुमच्या बरोबर राहीन. बरोबर आहे ना? असं पुष्कळ ठिकाणी असतं. काय कशा करता सांगितलं? जे तुझं सुख ते माझं सुख, जे तुझं दुःख ते माझं दुःख. हो, म्हणून लक्षात आलं का? तो आजारी पडल्यानंतर ती आजारी पडते त्याच्यापेक्षा. काय मग माणसं म्हणायला लागली, अहो काय दहा बारा दिवसात तुमची, अहो काय सांगू तुम्हाला, माझा जीव उडून गेला बघा, अजून रिपोर्ट यायचे आहेत, काय होतंय, काय दाढ दुखते, काय निघतंय, काय नाही, माझा जीव वर खाली होतोय, अर्धांग. कळलं का? काय म्हणजे आजारी पडला तो आणि अर्धी झाली ही. मग पुढे उलट झालं, ती आजारी पडली आणि याचा जीव वर खाली झाला, याला अर्धांग म्हणावं. बायको सध्या तुमच्या डॉक्टरकडे जाते, असं होय, मला माहित नाही. I have no time, I have meeting in New Delhi.
दिल्लीला जातोय होय रे. ज्याच्याकरता संसार करायचा त्या पोराबाळांच्याकडे बघायला फुरसत नसेल तुम्हाला, तर कशाकरता संसार मांडला? हा, एकमेकाला प्रेम देता अर्धांग कशाला म्हणावं? अर्धांग त्याला म्हणावं. समजून घ्या विषय. आता मी त्याची तो माझा हा प्रतिती निश्चय. वशिष्ठाच्या लग्नाक्षता एकात्मता पंचभूता श्रीराम वरिली सीता एकात्मता निजलग्नी. एक अवयव अवे अवयव एक अवयवी एक अवयव एक अवयवी एक अवयव एक एक झाले जीवभाव एक झाले सीता राघव लग्नापूर्व वशिष्ठे. सीतेच्या निजमाथा श्रीराम घाली लग्नाक्षता तोची हस्तक मस्तक पावे सीता सुखरूपता स्वानंदे. म्हणून लक्षात आलं का, हेच चरित्र पुढे घडलं. आता येईल पुढे ते. राम वनवासात जायला निघाल्यानंतर जानकीने सांगितलं मी तुझ्या बरोबर येते. हो, जिच्या पायाखाली गालीचे होते मखमलीचे, ती अनवाणी रस्त्याने चालू लागली, पण कुठेही तक्रार केली नाही, तक्रार केली नाही तुझ्या बरोबर. मग राम म्हणाला तिथे वनात कसं होईल? ती म्हणली तू नसताना घरात कसं होईल? गावा गेलिया वल्लभू, ज्ञानेश्वरीत सगळ्या ओव्या आहेत. गावा गेलिया वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू भलते सणी हानी मारू न लप न म्हणे जेवी. गावा गेलिया वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू, गावाला आपला पती गेल्यानंतर बर का तिला इतका विरह त्याचा. मग मला सांगा म्हणाले तुम्ही गेल्यानंतर घरात मी काय करू? त्यापेक्षा तुमच्या बरोबर असण्यात आनंद आहे. मग सुख असेल तरी अहो काटा मोडल्यानंतर कुणापुढे पाय करू? माझी खात्री आहे माझ्या पायात काटा मोडला तर कळ तुम्हाला येईल. अशी कळकळ जर दोघात असली तर ते उत्तम लग्न. काटा मोडला वय दिसत नाही वय, हॅलो वाटोळ बघा त्या लग्नास. तुमची सदा कदा हात खाली बघायचं ना, वर बघून चालायचं.
अशा बायका बोललेल्या ऐकलेच मी, म्हणून बोललो मी तुम्हाला, उगीच तसं सांगत नाही मी. जरा थोडासा थोडासा हळूहळू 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 नीट बोलावं, नीट प्रेमाने वागावं, चांगलं असतं हे सगळं. हे लग्न आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मध्ये असं असतं, कॉन्ट्रॅक्ट करायचं, सहा महिने एकत्र राहायचं, पटलं तर ठेवायचं, नाही तर ठीक आहे, तू दुसरा बघ मी दुसरी बघते. हा, हे तसं नाही आहे. इथे प्रतिती निश्चयाचं लग्न आहे. तू माझी आहेस, मी तुझा आहे. पाणी ग्रहण रघुनाथा पाहोनी सर्वथा, क्रिया पारुशलिया समस्था निष्कामर्था श्रीरामे. अर्धराणी, बघा पुढे होय त्याच, अर्धराणी नटेश्वर जो पुरुष तोची नारी, श्रीराम तैसाची परी सीतावरी रिजात्मजा. सीतावरिले रामचंद्र, उर्मिलावरीला सुमित्र, मांडव्यावरीला भरतवीर, शत्रुघ्नवीर श्रुतिकीर्ती, रंभा उर्वशी. आणि मग ते झाल्यानंतर लग्नाचा सरंभ समारंभ आटपला. आणि पूर्वीच्या काळी अजून सुद्धा गणिकांची आणि नाच गाणी असायची. मोठे मोठे देवळं जाऊन बघा उत्तरेतली, गोव्याला बघा, तिथे गाणाऱ्या आणि नाच करणाऱ्या, हा नाच करणाऱ्या स्त्रिया तिथे मंदिरात ही सांभाळायला असायच्या. त्यांचा त्या व्यवसाय करत होत्या, पण कंट्रोलमध्ये राहून व्यवसाय करत होता. मुख्य व्यवसाय काय तर देवापुढे गाणं करणं, देवापुढे नाचणं. तसे इथे काय सांग, रंभा सुरदुंदुभी ऋषी करीती जयजाकार, सुमने वर्षिती मंगळतुरांचा गजर, सुरदुंदुभी त्राटती भेदी मृदंगी किंकट, निधी वैकुंठ उठला, रंभा उर्वशी नाचणी, नाचित जनकाच्या रंगणी, गंधर्व मधुर गाती गाणी, ओवाळणी दोही भागी. रंभा आली, उर्वशी आली, गंधर्व आले, त्यांनी आपापलं गाणं सूर केलं. असो हे दाले प्राणीगण, ओवरा बांधावया कंकण, वशिष्ठ येऊन आपण सूत्र, हे कंकण बांधतात ना हळदी कुंड हळकुंडात, बरं का, हा, आणि ते बांधायचं, यांनी तिच्या बांधायचं, ती असा दोरा ओळायचा, त्याच्यामध्ये हळकुंड बांधायचं, यांनी तिच्या बांधायचं आणि त्यांनी तिच्या बांधायचं, आणि ते कंकण सुटे तोपर्यंत नवरा बायकोनी घराच्या बाहेर जायचं नाही. आता लग्न मंडपातून जाऊ, आता कशाचं काय आणि कशाचं काय हे सांगायचं कळायचं सुद्धा नाही हो. काय आप्पा तुमचं बांधलं होतं का? माझं बांधलं होतं, तुमचंही बांधलं असेल, त्या काळात बांधतच होते हो. मामा आले बघा, मामाला वाटलं माझं का सांगत नाही. <laughs> काय अहो ते असं सूत्र बांधून हळकुंड बांधायचं आणि वर्म होतं की त्या सोळा दिवसात सोहळा झाल्याशिवाय सोळाव्या दिवशी त्यांनी बाहेर जायचं नाही आणि मग ते कंकण सोडायचं. आता म्हणून बघा पोराला आम्ही सोळाव्या दिवस बाहेर पड जातो थेरडे, तुला काय अक्कल आहे का? बघा तुम्हाला शिकवतील. पण हे आता जुनं लग्न आहे ना, रामाच्या काळातलं, हजारो वर्षापूर्वीच. हा मायामळीन वधू सूत्र वधू वस्त्रासी फोडिली मायेची. हा अष्टदा वाडू स्थूळाभिमान दृश्य मग तो तोडी तू दोठाई अखंड दुखंड केले दान घालून ये त्रिगुणाचे वळण अर्ध स्त्री नामे कांकण अर्धे परिपूर्ण पुरुषत्वे फेडिली मायाची वधुवस्त्रे श्रीराम मेचुनी अच्छिद्रे अष्टपुत्र सुंदर जानकीला पितांबर नेसवला. घावया माया मळीन वासासी कल सलोवक गोत्रदासी विसरोनिया निजात्मसेसी देलोबेसी भांडती कोट्यानुकोटे निजधन जनके दिधले वरदक्षिणा. ओ हो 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 हो, हे सध्याच्या पोरांना पटेल बर का. वरदक्षिणा म्हणून कोट्यानी कोटी दिले. आता तो राजा जनक होता, हा तो जानकीचा बाप होता. आमचा काय तसा आहे काय? अ जानकीचा बाप कुठे? जानकी लक्ष्मी, लक्ष्मीचा बाप. आता त्याच्या घरी काय कमी आहे? अहो ते कसं होतं ह्यांच्या घरातली लक्ष्मी म्हणजे अहो ते झऱ्याचं पाणी उपसलं की निघालं वर. आपलं उपसायलाच खाली शिल्लक नाही. माझं बोलणं कळलं का? उपसायला खाली शिल्लक नाही म्हणजे काय? तुम्हाला काय कळलं? काही कळलं नाही. होती तेवढ्या पुंजीची कापडं घेतली, मंडपा करता कर्ज काढलं, आता उपसायला काय शिल्लक आहे? जे साठवले होते ना ते हा पंधरा वीस हजार, अहो म्हणले वीस पंचवीस हजार होते, पण कपड्याला बोलणी करताना केली की तीन चार हजार सूट झालो. आपण काय तुम्हाला सांगू, कापडच निवडलं तीन हजार, बोलता येईना, जोडे पाच हजाराची घेतली. सध्या मिळतात बरं का पाच हजाराची. काय गंमत आहे, आश्चर्य आहे. गेलं मग पुढचं कसं व्हायचं? कशा करता सांगितलं? अरे खालीच काही नाही ते निघायचं कसं? हे कुणाचे पिते कोट्यानुकोटी विवाह होम निज निर्धारी बोहरी अणाविदे कावरी रामे ओढवली नरनारी कडे नोवरी तुम्ही घ्यावी. ओ हो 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 हो, हे मजा आहे बघा. आता एक दोन तीन मिनिटं सांगतो ना आटपतो. मग म्हणले आता सगळे पितांबर वगैरे निसवला, वरदक्षिणा दिली, आता एक करा म्हणाले, नवरी कडेला घ्या.
हम्म हे पूर्वीच्या काळी हा नवऱ्या मोठ्या नव्हत्या म्हणून त्यांना कडेला घेत असत. हसे आले रघुनाथासी. हा भटजीने सांगितलं नवरीला उचलून घ्या. रघुनाथ हसू लागले. रामचंद्र प्रभू ते म्हणले ही काय भानगड, विपरीत विधी लौकिकासी. अहो काय काय विधी आहे का काय, ते पोरीला उचलून कुठे घ्यायची? रामचंद्र प्रभू ते म्हणले तसं जमायचं नाही, असं तुमच्या वडिलांनी सुद्धा केलं, बरं घ्या उचलून. काय करता? हा वशिष्ठ म्हणे श्रीरामाशी वृद्धाचारासी, जो वृद्धापासून चालत आलेला आचार आहे तो रामा तुला पाळावा लागेल, उचल. स्वय राम विचारी माझी प्रकृती मज माजारी. राम विचार करतो हिला उचलून काय घ्यायची, ती मुळातच माझ्यात आहे, जी माझ्यात नाही तिला उचलून घ्यायचं, ही तर माझी प्रकृती आहे, ही मी केव्हाच उचललेली आहे. आणि हे उचल काय म्हणतायत, ठीक आहे लौकिक दृष्टीकरता उचलू, पण ती पूर्वीच उचललेली आहे. आता तुमची प्रकृती चैतन्याने उचललेलीच आहे ना, म्हणून चालत आला ना. हा चैतन्याने ज्या दिवशी तुमची ही प्रकृती खाली ठेवली त्या दिवशी दारात गर्दी. काय हवी तुमची प्रकृती उचलली कोणी? हा रामाने उचलली की नाही प्रकृती? राम म्हणतो प्रकृती मी उचललेलीच आहे, आता ही म्हणते उचल उचल, खाली टेबल तेव्हा कळेल. म्हणून जेवढे जेवढे चालत आलात माझ्या प्रवचनाला तेवढ्या सर्वाला रामाने उचलून घेतलं, हे विसरू नका. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.